वासुदेवाय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरे सागरी तारियेली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीवा कागदासी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, दुजी उपमा नाढळे इहलोकी. भवसिंधुसी बांधिला सेतु जेणे, अनाथा दीना कारणे तुकयाने. तुका भासला मानवी वेशधारी, परिहालीला विग्रही निर्विकारी. स्वये श्री हरी व्यापकू सर्व जीवा, तुका तोचितो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी दिव्यरूपीच केली, न त्यागी तिये दिव्यलोकासी नेली. अभंग क्रमांक 1373,
1373.
पहिल्या कालच्या प्रिंटवर.
1373 पूर्ण नाही होत.
दुसऱ्या प्रिंट,
1373 पूर्ण नाही होत.
दुसऱ्या प्रिंटवर कालची एक प्रिंट शेवटचा आणि नवीन.
पूर्ण नाही.
गाठी आली ती जगजेठी कळो आता. किती म्हणो आता वाईटा वाईट शिवो नये वीट आल्यावरी. बोलिल्याची आता हिची परचित भीड भारतीत उडविली. तुका म्हणे आली रोकडी प्रचित झाकणे ते किती कोठे देवा.
हे झालंय बरोबर, फक्त तो अभंग पुढचा अभंग त्याला जोडून घेतलाय, तो स्वतंत्र नाही केला.
1300.
हां हां, क्रमांक ना.
आता नवीन अभंग सुरू झालाय, सकळ सत्ताधारी.
त्याला ते स्पेस नसेल पडला,
हां हां,
हा, दोन
त्याला स्पेस नाही आला.
क्रमांक चुकला फक्त, क्रमांक खाली टाकायला पाहिजे 1374, बरोबर.
अभंग राहिले. हां,
करता येईल ना ते?
करता येईल हो.
तरी म्हणलं चुकलं.
आले ते बरोबर.
अजून एक अभंग राहिले त्याच्यात.
सकळ सत्ताधारी.
सकळ सत्ताधारी भावे ऐसे काय हरी, या कृपेच्या ओरसे कुढावयाचे पिसे. अंगे सर्वोत्तम अवघाची पूर्ण काम, तुका म्हणे दाता तरी हा जीवदान देता. कोणापाशी द्यावे माप आपे आप राहिले. कासयाची भरोवरी काय दुरी जवळी, एके दाखविले दाहा फाटा पहा पुसोन. तुका म्हणे सरले बोझे आता माझे सकळ, नभोमय झाले जळ एकी सकळ हरपले. काय सारा सारी त्याच्या लहरी तयात, कैचा तेथे यावा सांडी आप कोंडी आपणा. तुका म्हणे कल्प झाला अस्त गेला उदय, राजा करी तैसे दाम चामतीही चालती. कारण ते सत्ता शिरी कोण करी अव्हेर. वाहिले ते सुने खांदी चाले पदी बैसविले. तुका म्हणे विश्वंभरे करुणा करे रक्षिले. आम्ही देव तुम्ही देव मध्ये भेव अधिक. कैवाडाच्या धावा लागे मागे मागे विठ्ठले. भिडसाविले हाके नादे ओळखी भेदे मोडिले. तुका म्हणे उभा राहे मागे पाहे परतोनी. हीन शूर बुद्धी पाशी आकृतीसी भेद नाही. एक दांडी एक खांदी पदोपदी भोगणे. एकाईसे एक नाही भिन्न पाही प्रकृती. तुका म्हणे भूमी खंडे पीकदंडे जेथे ते. काय बोलो सांगा या उपरी पांडुरंगा. काही आधारा वाचून पुढे न चले वचन. वाढे ऐसारस काही करावा सौरस. भक्ती भाग्य सीमा द्यावा जोडोनी या प्रेमा. कोरड्या उत्तरी नका गौरवू वैखरी. करी विज्ञापना तुका प्रसादाची दाना. आहाच तो मोड बाळलिया मधी अधीराची बुद्धी तेणे न्याये. म्हणवू निसंग न करी दुसरे चित्त मळीन द्वारे द्वार पडे. विषासाठी सर्पा भयाभीत लोक हे तो सकळीक जाणतसा. तुका म्हणे काचे राहे कुळा कुड अवगुण तो नाड ज्याचा तया. क्षणक्षणा जीवा वाटतसे खंती आठवती चित्ती पाय देवा. येईवो येईवो येई लवलाही आलिंगोनी बाही क्षेम देई. उतावीळ मन पंथ अवलोकी आठवती चुकी काय झाली. तुका म्हणे माझ्या जीवीच्या जीवना घाला नारायणा बुडी वेगी. आळी करावी ते कळते बाळका बुझवावे हे का नेणा तुम्ही. निवाडतो येथे असे पायापाशी तुम्हा आम्हा विषयी के ठाई. आणिक ते आम्ही न देखोसे झाले जाणावे ते शिणले भागलेसे. तुका म्हणे तुम्हा लागते सांगावे अंतरीचे ठावे काय नाही.
तातडीने आम्हा धीरची नकळे पाळावे हे लळे लवलाही. नका काही पाहू सावकाशी देवा करा एक हेवा तुमचा माझा. गोरसाचा यावा सांभाळावी प्रीत नाही राहू येत अंगी धंदा. तुका म्हणे मज नका गोऊ खेळा भोजनाची वेळा राखी येली. नाही लोपो येत गुण विधी आणि का चंदन. न सांगता पडे ताळा रूप दर्पणी सकळा. सारविलेवरी आहाच ते क्षण भरी. तुका म्हणे ओहळे सागराच्या ऐसे भावे. वचनीची भावे आपण उदार होईल विश्वंभर संतुष्टची. सत्य संकल्पाची फळे बीजाईशी शुद्ध नाही नासी पावो येत. वंचिलिया काय येईल उपेगा शरीर हे नरकाची आळे. तुका म्हणे जीव जिता थारे लावा पडिलिया गोवा देश धडी. उखते आयुष्य जायाचे कलेवर अवघे ओडंबर विषयांचे. कोणासी हा लागे पुसणे विचार मनची सादर करू आता. उत्पत्ती प्रळय पडिले दळण पाकाचे भोजन बीज वाढे. तुका म्हणे जाऊ अभयाच्या ठाया रिघो देवराया शरण वेगी. बोलावे म्हणून बोलतो उपाय प्रवाहे जाय गंगा जळ. भाग्ययोगी कोणा घडेल सेवन कैचे येथे जन अधिकारी. मुखी देता घास पळविती तोंड अंगीची या भांड असुखाने. तुका म्हणे पूजा करीतो देवाची आपुलिया रुची मनाची ये. लटिक्याची वाणी वचनाचा संवाद नाही कोणा वाद रुचो येत. अन्याय तो त्याचा नव्हे वाय चाळा माय बापी वेळा न साधिली. अनावर अंगी प्रबळ अवगुण तातडीने मन लाहो साधी. तुका म्हणे दोष आणि अवकळा न पडता ताळा घडतसे. नयेस्तवू काचे होते क्रिया नष्ट फुंदाचे ते कष्ट भंगामूळ. नाही परमार्थ साधत लौकिके धरून होतो फिके अंगा आले. पारखिया पुढे नये घालू तोंड तुटी लाभाखंड होतो माना. तुका म्हणे तरी मिरवते परवडी कामावल्या गोडी अविनाश. कोण्या काळी येईल मना नारायणा तुमची या. माझा करणे अंगीकार सर्व भार फेडूनी. लागली ये तळमळ चित्ता तरी दुश्चिता संसारी. मुखाचीच पाहे वास मागे दास सांभाळी. इच्छा पूर्ण झाल्या वीण कैसा क्षीण वारेल.
लाहो काया मने वाचा दिवसाच्या भेटीचा. कंटाळा तो न धरावा तुम्ही देवा दासाचा. तुका म्हणे माझे वेळे नकळे काहे उफराटे. घ्यावी तरी घ्यावी उदंडची सेवा द्यावी तरी देवा उदंडची. ऐसी कैची आम्ही पुरती भांडवले आल्या करी बोले समाधान. व्हावे तरी व्हावे बहुतची दुरी आलिया अंतरी वसवावे. तुका म्हणे तुझे सख्यत्व आपणी अससील ऋणी आवडीचा. काय करू जीव होतो कासावीस कोंडिले दिस गमेची ना. पडिले हे दिसे ब्रह्मांडची ओस दाटोनी उच्छ्वास राहतसे. तुका म्हणे अगा सर्व जाणती या विश्वंभरे काया निववावी. सुकलिया कोंबा अत्यंत जळधरे तेणेची प्रकारे न्याय असे. नचले पाऊली सांडी गरुडासन मनाचे हो मन त्वरे लागी. तुका म्हणे भूक न सहावे बाळा जीवनाची कळा ओढलीसे. शृंगारिक माझी नभती उत्तरे आळवी तो खरे अवस्थेच्या. न घालावा मधी कामाचा विलंब तुम्ही तो स्वयंभ करुणामूर्ती. तुका म्हणे केले सन्मुख वदन देखता चरण पोटाळीन. तू माझी माऊली तू माझी साऊली पाहतो वाटुली पांडुरंगे. तू मज एकुला वडील धाकुला तू मज आपुला सोयरा जीव. तुका म्हणे जीव तुझ पाशी असे तुझी आणि ओस सर्व दिशा. कराल ते करा ते आपुल्या दातारा. बळियाची आम्ही बाळे असो निर्भर यासळे. आता कोठे काळ मध्ये रिघेल ओंगळ. तुका म्हणे पंढरी राया थापटी तो ठोक बाह्या. डोळा भरिले रूप चित्ती पायाचा संकल्प. अवघी घातली वाटणी प्रेम राहिले कीर्तनी. जिव्हा केली मापराशी हरिनाम अमुप. भरुनिया भाग तुका बैसला पांडुरंग. आता हे नाही नकळे आळी करा काही. दिसी पुरवुनी इच्छा आता पंढरी निवासा. नेणे भाग क्षीण दुजे कोणी तुम्हावीण. आता नव्हे दुरी तुका पायी मिठी मारी. संकल्पासी अधिष्ठान नारायण गोमटे. अवघी यांचे पुरे कोड फिटे जड देहत्व.
उभयलोकी उत्तम कीर्ती देव चित्ती राहिलिया. तुका म्हणे जीव धाय नये हाय जवळी. भाग्यवंता हिची जोडी परवडी संतांची. धन घरी पांडुरंग अभंग जे सरेना. जनाविरहित हा लाभ टाचे नभ साठवणे. तुका म्हणे विष्णुदासा नाही आशा दुसरी. जरी आले राज्य मोळबिक्या हाता तरी तो मागुता व्यवसायी. तृष्णेची मजुरे नेणती विसावा वाढे हाव हावा काम कामे. वैभवाची सुखे नातळता अंगा चिंता करी भोगा विघ्न जाळी. तुका म्हणे वाहे मरणाचे भय रक्षण उपाय करुनी असे. कोण होईल आता संसार पांगिले आहे उगवले सहजची. केला तो चालवी आपुला प्रपंच कोण का वेच आदा घेदे. सहजची घडे आता मोळ्या विण येथे काय क्षीण आणि लाभ. तुका म्हणे झालो सहज देखणा ज्याच्या त्याने खुणा दाखविल्या. आम्हा शरणागता एवढे काय करणे चिंता. परी हे कौतुकाचे खेळ अवघे पाहतो सकळ. अभयदान वदे आम्हा कैची भय द्वंद्वे. तुका म्हणे आम्ही हरिजन साधनाचे स्वामी. देवाची या चाडे प्रमाण उचित नये वाटू चित्त निषेधासी. नये राहू उभे कसमळा पाशी भुंकतील तैसे सांडावीती. तुका म्हणे क्षमा सुखाची हे राशी सांडुनी काईसी दुःखी व्हावे. खळा सदा क्षुद्र दृष्टी करी कष्टी सज्जना. करीती आपुलाले परी धणी वरी व्यापार. दया संता भांडवल विची बोल उपकार. तुका म्हणे आपुलाले उसंतिले ज्यांनी ते. जग ऐसे बहु नावे बहु भावे भावना. पाहो बोलो बहु नये सत्य काय सांभाळा. कार्यासी जे कारण ते जतन करावे. तुका म्हणे संतजनी हिची मनी धरावे. निघाले ते आगी हुनी आता झणी आतळे. पळवा पर परते दुरी आता हरी येथुनी. धरिले तैसे श्रुत कराहो येथे आहो प्रपंची. अबोल्याने ठेला तुका भिवुनी लोका निराळा. आता दुसरे नाही मनी निरंजनी पडिलो. तुमचीच पाहे वास अवघी आस निरसली. मागिलांचा मोडला माग घडला त्याग अरुची. तुका म्हणे करुणा करा तू सोयरा दीनांचा.
धरुनिया सोयी परतले मन अनुलक्षी चरण करुनिया. येई पांडुरंगे नेई सांभाळुनी करुणावचनी आळवितो. बुद्धी झाली साह्य परी नाही बळ अवलोकितो जळ वाहे नेत्री. न चलती पाय गळीत झाली काया म्हणवुनी दया येऊ द्यावी. दिशेच्या करीतो वारिया सीमात जोडून या हात वाट पाहे. तुका म्हणे वेग करावा सत्वर पावावया तीर भवनदीचे. कवले भरियेले पोट
निग्रहाचे खोटे तंट.
कवले भरियेले पोट निग्रहाचे खोटे तंट. ऐसे माता जाणे वर्म बाळा वाढविता धर्म. कामविता लोहो कसे तातडीने कामनासे. तुका म्हणे खडे देता अक्षर ते जोडे. चालिले न वाटे गावुनिया जाता वाटे. बरवा वैष्णवांचा संग येतो सामोरा श्रीरंग. नाही भय आड काही विषमाचे जड. तुका म्हणे भक्ती सुखरूप आदी अंती. करिता विचार तो हा दृढ संसार. ब्रह्मादिका पार नुल्लंघवे सामर्थ्ये. शरण शरण नारायणा मज अंगीकारादीना. आले ते वचनापाशी माझ्या सामर्थ्य. पाठीबरी मुळी तुची कळवा पायी तळी. सापडला जाळी मत्स्य झाला तो न्याय. आता करीन तातडी लाभाची ते याच जोडी. तुका म्हणे ओढी पाया सुई मनाची. बहुता जातीचा केला अंगीकार बहुतही पार सर्वोत्तमे. सरलाची नाही कोणाची येवेची अक्षोभ्य ठाईचे ठाई आहे. लागतचे नाही घेता अंत पार वसवी अंतर अणुचेही. तुका म्हणे केला होय ठाकी ऐसा पुरवावी इच्छा धरिली ते. पोट धाले आता जीवनी आवडी पुरवावी परवडी बहुतांची. कायांचवणा तातडीचे काम मागील ते श्रम नपवाची. वाढितिया पोटी बहु असे वाव सांभाळिता ठाव काय वेचे. दाविल्या वाचुनी नाही कळो येत तेथेही दुश्चित एकपण. नावेचा भार तो उदकाची शिरी काय हळू भारी तये ठाई. तुका म्हणे गीती गाऊनी गोविंद करू ब्रह्मानंद एक सरे. एका हाती टाळ एका हाती चपळिया.
घाली ती हुंबरी एक वाहता ती टाळिया. मातले वैष्णव नटती नाना छंदे. नाही मोक्षपदी चाड भजनी आवडी. हाकारोळी या गीत वाद्य सुख सोहळे. जायते न कळे केव्हा रजनी दिवस. तीर्थी नाही चाड नलगे जावे वनांतरा. तुका म्हणे हरी हरात्मकची पृथिवी. देवसखा आता केले नभे काही येणे सकळ ही सोयरीच. भाग्यवंत झालो गोते सपुरती आता पुण्यानिती पार नाही. पाहता दिसती भरलिया दिशा ठसावला ठसा लोकत्रयी. अविनाश जोडी आम्हा भाग्यवंता झाली होती सत्ता संचिताची. पायावरी डोई ठेवाया आरोथा झाली द्यावी सत्ता क्षेम ऐसी. तुका म्हणे जीव पावला विसावा म्हणविता देवा तुमचीसी. कोणाता कळी काळा येऊ बळा देईल. सत्ता झाली त्रिभुवनी चक्रपाणी कोवसा. लढीवाळांचा भार वाहे उभा आहे कुढावया. तुका म्हणे घटिका दिस निमिष हे न विसंबे. आम्हावडे नाम घेता तोही पिता संतोषे. उभयता एक चित्त तरी प्रीत वाढली. आम्ही शोभो निकटवासे अनारिसे न दिसो. तुका म्हणे पांडुरंगे अवघी अंगे निवाली. देह तव असे भोगाचे अधीन याचे सुख क्षीण क्षण भंगुर. अविनाश जोडी देवा पायी भाव कल्याणाचा ठाव सकळही. क्षणभंगुर हा येथील पसारा आलिया कारा अवघे नासे. तुका म्हणे येथे सकळ विश्रांती आठवावा चित्ती नारायण. आता आवश्यक करणे समाधान पाहिले निर्वाण न पाहिजे. केले तरी आता सुशोभ्य करावे दिसते बरवे संतांमधी. नाही भक्त राजी ठेविला उधार नामाचा आकार त्यांची याने. तुका म्हणे माझ्या वडिलांचे ठेवणे गौप्य नारायणे न करावे. कवरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.